अमोल मिटकरींचं नाव न घेता राणेंना टोला, शिवरायांच्या 19 मुस्लिम सरदारांची यादी केली ट्विट. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम नव्हते, स्वराज्याची लढाई हिंदू विरुद्ध मुस्लिम अशीच होती, असं वक्तव्य राणे यांनी केलंय. दरम्यान नितेश राणेंच्या या वक्तव्यानंतर सध्या वाद पेटलेला आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री नितेश राणे यांच्या वक्तव्यावर ajitpawar यांनी राणे यांचे कान टोचले. त्यांनी या वक्तव्यावर नाराजी व्यक्त करीत जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्य कोणी करू नये असं म्हणत चांगलेच फटकारल्याचं पाहायला मिळतंय. अशातच राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी शिवरायांच्या मुस्लिम सरदारांची यादी ट्विट केली आहे. नितेश राणेंनी केलेल्या वक्तव्यानंतर 19 मुस्लिम सरदारांची यादी मिटकरींनी ट्विट केली आहे. नितेश राणे यांचं नाव न घेता मिटकरींनी शिवरायांच्या सैन्यातील मुस्लिम सरदार, अधिकारी, सैनिकांच्या नावाची यादी ट्विट केली. मंत्री महोदयांनी एकदा छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास वाचला पाहिजे. शिवाजी महाराजांचं स्वराज्य केवळ हिंदूंचं राज्य नव्हतं, तर ते मुस्लिम विरोधी राष्ट्र नव्हतं, ते 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार स्वराज्य होतं, असं अमोल मिटकरींनी सांगत नितेश राणेंना खोचक टोला लगावला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.